बंजारा बांधवांचा एसटीतल्या आरक्षणासाठीचा आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा होता. त्या मोर्चाला मराठा समाजाच्या सगळ्या प्रतिनिधींनी, आम्ही इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांनी आणि अनेक इतर लोकांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून मराठा समाजातर्फे तिथं पाठिंबा दिलेला आहे. बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे ही त्यांची जी मागणी आहे त्या मागणीला आम्ही जाहीर पाठिंबा दिलाय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे आणि बंजारा समाजाला एसटीतलं आरक्षण मिळत असताना हैदराबाद गॅजेटच्या जर काही नोंदी असतील आणि त्या नोंदीच्या आधारे किंवा अन्य बंजारा समाज खेड्यापाड्यात राहतो, तांड्यावर वस्तीवर राहतो, अतिशय दुर्गम भागात राहतो आणि कष्ट करणारा हा समाज आहे, त्यांना खरोखर एसटीच्या सवलती मिळाल्या पाहिजेत यासाठी आमचा त्यांना पाठिंबा आहे. शॉकिंग आहे, कशा पद्धतीने घेतलं, काय घेतलं ते त्यांना विचारायला पाहिजे होतं, परंतु त्यांचा रोख त्यांचा एसटीत असलेला त्यांचा प्रवर्ग आम्ही एसटीत आहेत असं म्हणून घेतलं. मला पण ते लवकर कळालं नाही, परंतु मी परत नंतर आपल्या सगळ्या बांधवांशी चर्चा केल्यानंतर कळालं की त्यांनी काहीतरी आम्ही सुद्धा एसटीत आहेत हा दुसऱ्या राज्यात हे ध्यानात ठेवा असं म्हणल्यानंतर आम्ही सुद्धा इथं असलेले उपस्थित आम्ही सगळ्यांनी त्यांना तिथंच सांगितलं की आमचा एसटीतल्या बंजारा समाजाच्या आरक्षणाला किंवा कुठल्याच आरक्षणाला किंवा ओबीसीला काय मिळतंय त्या कुठल्याही ओबीसी बांधवाला आमचा मराठा समाजाचा मनोजदादाचा किंवा इतर असलेल्या आमच्या कुठल्याच सेवकाचा सुद्धा विरोध नाही. त्यामुळं आम्ही आम तुमचं आरक्षण तुम्हीच उलट मराठा आरक्षणाबाबतीत तुमची काय भूमिका आहे हे सुद्धा आम्ही तिथं त्यांना विचारलेलं आहे. पाटील दाखवीत जरी नसले तरी त्यांचा प्रचंड अभ्यास आहे आणि त्यांना त्यांना माहिती आहे आपल्यामुळे जर गोरगरिबाचा कुठल्याही जातीचा फायदा झाला तर ते काही हरकत नाही अशा भावनेतून मनोजदादा काम करतात. मनोजदादांनी काम केल्यामुळं मुस्लिम समाजाला सुद्धा ईडब्ल्यू चा फायदा मिळायला लागलाय. मराठी इकडं दहा टक्के आरक्षण मिळालं, जे मागितलं नव्हतं तरी मिळालं. त्याच्यात मराठी गेल्यामुळे ईडब्ल्यू एस मध्ये मुस्लिम समाज आणि इतर ओपन मधल्या जाती त्यांचा फायदा झाला. ओबीसीतल्याही बांधवाचा आता गॅझेटच्या माध्यमातून बंजारा समाजाचा फायदा होतोय. आता धनगर समाजाचा एसटीच्या मागणी त्यांचाही फायदा होईल. मनोजदादांचं आणि मराठा समाजाचं मन एवढं मोठं आहे ना की कुठल्याही जाती धर्मातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माला काही मिळत असताना ते कधीही आम्ही कुणी विरोध करत नाही. उलट त्यांना जे काय मिळायचे त्याच्यासाठी पाठिंबा आणि खंबीर साथ मराठा समाजातील सगळ्या जाती धर्माच्या लोकांना असतो. महाराष्ट्रातल्या रणरागिणीबद्दल, महिलांबद्दल ते अतिशय खालच्या पातळीवर जाऊन बोललेले आहेत. हाक्या असतील, वाघमारे असतील, हे कुणाची तरी सुपारी घेऊन बीड जिल्ह्यात येतात, महाराष्ट्रात फिरतात आणि मराठा आणि ओबीसी वाद लावायचा प्रयत्न करतात. मराठा समाजाला जाणून बुजून काही अत्यंत खालच्या भाषेत बोलतात. तसेच काल परवा श्रंगारवाडीत हाके नावाच्या या स्वयंघोषित नेत्यानं महिला भगिनीबद्दल अतिशय तुच्छ विधान केलं. त्या विधानाचा आम्ही सगळे महाराष्ट्रातले सगळे बांधव आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर गेवराई असेल, तलवाडा असेल किंवा अन्य ठिकाणी देगलूर असेल आज आणि परळी असेल, या भागात गुन्हे नोंद झालेत. आणखी भागात गुन्हे नोंद होत आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला भगिनींच्या भावना तीव्र आहेत, मराठा समाजाच्या भावना तीव्र आहेत आणि त्यांनी समस्त महिला वर्गाची मागणी माफी मागितली पाहिजे, त्यांचं विधान मागं घेतलं पाहिजे. नसता या महाराष्ट्रातल्या रणरागिणी त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाहीत. वेळ प्रसंगी त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय सुद्धा राहणार नाहीत. हा मराठा आणि सगळ्या महिला भगिनींच्या वतीनं त्यांना हा इशारा असेल.